ओम साईराम. स्वागत आहे आपलं kshan_vlog चॅनलमध्ये. हा व्हिडिओ आपल्या होळीचा, आपला योद्धा मित्र मंडळ आणि सागर दर्शन गृहनिर्माण संस्था यांची ही Holi आहे. आपण आपल्या मंडळाच्या Holi सण आज कव्हर करणार आहोत या व्हिडिओमध्ये. होळीची सजावट ही अस्मितानी केली आहे आणि तिच्यासोबत मी होतो. होळीची तयारी करण्यासाठी आपल्या योद्धा मित्र मंडळातील आपले सहकारी बाळगोपाळ होते आणि भरपूरशी कामं आपल्या मित्रपरिवारांनी केली आहेत, त्यांचे मनापासून आभार.
पाटाच्या मागे उभे राहा.
आता आपण दरवर्षी येथे होळीची पूजा करतो. ती पूजा आपला योद्धा मित्र मंडळातील मंदार चव्हाण करतो, पण यावर्षी तो उपस्थित नव्हता, त्यामुळे आपण आपल्या मंडळातील भटजी श्री विजय जंगम यांना हे पूजेचे आयोजन करायला सांगितले होते आणि त्यांना सांगितलं होतं की तुम्ही ही पूजा आपली संपन्न करावी. ठरल्याप्रमाणे आपले भटजी वेळेवर आले आहेत आणि आपल्या पूजेला सुरुवात देखील झाली आहे. जसं आपण देवांचे मानपान काढतो ते आपण आता काढणार आहोत. विशेष आभार यश ऑप्टिक्स यांचे, गोविंद सनये यांनी आपल्याला लाईट दिली होती स्पीकर आणि हॅलोजनसाठी, त्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, कार्यकर्ते तसेच त्यांचे सर्व मान मंडळी, बालगोपाळ मंडळ सर्वांनी आज रविवार शुभ दिवशी फाल्गुन मासे आज होलिका दहन पूजन पौर्णिमा दिवशी शुभवारी शुभ नक्षत्र योगे ही अखंड सहपरिवार सहकुटुंबाने होलिका माते आज गणेश पूजन, पंचधार्य पूजन तसेच नवग्रह पूजन मांडलेले आहे.
आता आपण आपल्या देवांचे मान द्यायला चाललो आहे.
त्या कळत न कळत या भक्तांच्या हातून काही चुकी वाकडी झालेली आहे, तरी होलिका माता त्यांच्या सर्व सुख आपल्या पदरात घेऊन माते त्यांच्या घरामध्ये अखंड सुख नांदू तसेच त्यांच्या मनामधल्या इच्छा सर्व पूर्ण होऊन त्यांच्या लहान पोरापासून मोठ्या मोठ्या सर्वांना पुंडलिका वरदे हार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज सीता माते की आई. तू हनुमान हनुमानाच्या इथे जायचा, नारळ विडा ठेवायचा, नारळ फोडायचा इथे. हा हनुमानाचं मंदिर आहे ना छोटं तिथे, तो बावडीच्या इथे दोघं जण तुम्ही संघात येत जावा. त्यांना दोघांना जाऊ होळीच्या इथे.
ओम भद्रगणी वैष्णवाय देवा भद्रवैष्णवाक्षिव वादरायचंय थांबायचं. भद्र भद्रवैष्णव श्रीरंग विषमय देवा सुतेन इंद्रवृतश्वा सुतेन पूषा विश्ववेदा सुतेन नारीश्वरवा. ओम रमतु शांती शांती. ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षं त्वमेव केवलं वरदाय त्वमेव केवलं ददाय त्वं साक्षात् वच्मि नित्यमस्मि रूपमस्मि स्वमाम वक्तारम श्रोतारम दातारम. नाव एकदंत विद्मे नाव कृष्ण पिंगाक्ष नवते नाव गजमुद्रते पाचवे नाव श्री लंबोदरम सहावे नाव विकटते सातवे नाव विघ्न राजेंद्र आठवे नाव आत्मनाम कीर्तनेता कलश देवता महामय सरस्वती महामय कलश देवता आवाहयामि स्थापयामि.
घुम नाही होत पण.
कलश देवता भ्यो नमो नमः. महालक्ष्मी देवता भ्यो नमः. महागंगा लक्ष्मी देवता भ्यो गंगा लक्ष्मी देवता महालक्ष्मी देवता भ्यो नमः. यजमानः पंचभूत्या ओम त्वं करोति कल्याण. हा हा आपण आणि करोति कल्याण विनाशाय दीप हर्तु मे पाप दीप देवताभ्यो नमः. दीपधाराय नमः. दीप
हा मग येणार ना घंटीचा आवाज.
चोर कॅमेरा हा बेटा,
देवताभ्यो पूजा कलश देवताभ्यो नमो नमः.
ते आमचा पण काढा, आम्ही जुने खिलाडी. Holi है.
कब आहे Holi?
कब है Holi?
हा, आता नवग्रहाच्या
तुला समजते
ए
अति नुरे बरी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर वेदिसेंद्राची, कंठी जळके मान मुक्ता बळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. गोरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, झुंझुने मुकुरे चरणी घागरिया.
पुढे या मग, पुढे या.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंड वाकडा तोंड श्रीनाथ, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती
मंगल मूर्ती दर्शन मात्र मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
देवी काळ
सुंदरा ईश्वरा. जय देव.
वाळू वावती ओ वाळू गौरा जय देव जय देव.
माईक नाही.
जय देव जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा
आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ गौरा जय देव जय देव.
देवी रे सागर मंथन केले त्यावाची अवती झाला सापडले
त्याच्यापासून होती तू कर्ण प्रसन्न केले निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ गौरा जय देव जय देव.
जय देव जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ बाबा ओ बाळू कर्पूर गौरा व्याघ्रामुनी वंदन सुंदर वदनारे पंचानन मनोहवाचे उच्चारे कोटी वाचे उच्चारे प्रभु टिळक नाम
जय देव जय देव जय देव कर.
वारी वारी जन्म वारी वारी पडलो आकाश गडने मारी. जय देव जय देव जय देव जय त्रिभुवनी बोले बाता तुझायचे नाही चारे नमळे परंतु न बोलते काय काही वाद करिता भवानी भक्ता वाहू जाऊ जय देव जय देव महिषासुरवदने गुरुवारे सर्वाचे तारक जय देव जय प्रसन्न वदने प्रसन्न होती निराशा पासून थोडी थोडी गोपाल अंबे तुझवासोनी कोणी पुरवली आशा नरहाता चिन्हाला पदमंगले. जय देवी जय देवी महिषासुरवदने गुरुवारे सर्वाचे तारक जय देवी जय प्रसन्न वदने प्रसन्न होती निराशा पासून थोडी थोडी वौपाशा अंबे तुझवासनी कोणी पुरवली आशा नरहत चिन्हाला पदमंगले. जय देवी जय देवी महिषासुरवदने गुरुवारी सर्वाचे तारक संजीवनी. जय देवी जय लोटांगण वंदे कल्याण पूजन भाव नमा तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रविण तमेव तमेव देवा मम पूजा करावा प्रसन्न वाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अर्चनं
हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्णा
हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे. जय मंगलम जय नमः पार्वतीपति हर हर महादेव सीताकांत मंजरी जय राम पंढरीनाथ महाराज की जय. श्री Holi माते जय. गणपती बाप्पा. फुलं वाटा मंडळ तसे सर्व
हे योद्धा मित्र मंडळ.
योद्धा मित्र मंडळ यांचे अध्यक्ष का- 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 सल्लागार तसेच त्यांचे येथील रहिवासी यांनी सर्व कुटुंब सहपरिवाराने सालाबाद प्रमाणे गणेश पूजा तसे पंचाचारी पूजा तसे जागेवरील पूजा आणि होलिका माता तुझी सालाबाद प्रमाणे छोटी कळत न कळत काय पूजा मांडेल त्या पूजेमध्ये माते काय चुकी वाकी झाली असेल ते या बाळगोपाळांच्या मना मनामध्ये काय इच्छा आकांक्षा असेल त्या परिपूर्ण. जर कोणी शिक्षण घेत असेल तरी गणराया तुझ्या चौ जशा अंगामध्ये चौसष्ट विद्या आणि सोळा कला त्यांच्या अंगामध्ये अंगीकृत आहे.
दो मिनिट रुक.
तसेच होलिका माते आज तुझ्या या चरणाजवळ असलेले हे भक्तगण तसेच दासगण यांच्या यांच्याही मनामध्ये काय इच्छा असेल त्या पूर्ण कराय. त्यांच्या या पुढील आयुष्यामध्ये जर नोकरी करत असेल तर नोकरीमध्ये प्रगती आहे. जर धार्मिक असतील धार्मिक कार्यामध्ये त्यांना यश प्राप्त आहे. जर शिक्षण घेतात त्यांच्या शिक्षणामध्ये प्रगती कराय. तसेच होलिका माते यांच्या घरामध्ये सुख शांती आरोग्य नांदू दे. तसे गावापासून मुंबईपर्यंत, मुंबईपासून गावापर्यंत जसा शहराला सव्वाशे तसंच माते याही मुंबई शहरामध्ये त्यांच्या नोकरी धंद्यामध्ये उद्योग धंद्यामध्ये त्यांना पैशाला सवय. पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की
जय.
होलिका माते की जय. तुम्ही काय करा, आपण जेवतो देव आपल्याकडे असणार, जीप तिकडे असणार,
आता जीप कुठे आली तिकडे?
जीप तिकडे होलिका माते
भटजी तू आहेस की तू आहे?
नाही विचारतो ना, म्हणजे मला पण कळलं पाहिजे ना.
ओटीला बांधून ठेवायला लागेल आपल्याला. ही ओटी भरली ना नंतरला कपड्यामध्ये बांधून वरती, हा त्यात बांधायला चालेल चालेल चालेल.
ओळी पण आणली रे.
हा ओळीला बांधायची ती
पाणी भर.
फुलं ओटी बांधल्यानंतर सोडायची. ए गोट्या, गोट्याचं काय नारळ होता ना
कोणचा
तो उभा आहे ना गोट्याचा,
गोट्याचा? राजेश दादा काय करत आहे?
तुझा नारळ होता ना, चप्पल काढून दे, चप्पल काढून दे, चप्पल काढून दे, चप्पल.
अरे जा, जाऊन ये ना तू. जरा जरा
साईड साईडला होळी पण आली पाहिजे.
Holi तर चालूच राहणार आहे. होळी पुढे होळी इकडेच चालू राहणार, भले तिकडे काम चालू असू दे, होळी चालू राहणार.
जागा आपली मग लवकर होऊ दे म्हणून सांगतो. अरे
भाई
इथे इथे इथे.
बनवलं ते तू ये ना घरी घेऊन ये.
हे घ्या.
दीदी या साईडला ये ना, कॅमेरा घेऊन ये.
मी काढते. ए विशाखा इकडे ये ना. विशाखा जावळेकर नाही.
इथे बघ, दीदीकडे बघ, दीदीकडे बघ, दीदीकडे बघ, दीदीकडे. इथे उभा राहा, उभं करा आता.
थांबा,
पेटव लवकर.
पुढे पुढे चालू आहे.
अरे घे ना व्यवस्थित हे घे.
अरे नाही ते रॉकेल नाही, पेट्रोल नाही, ते असं पेटणार.
त्याला हे ले रे. रॉकेल नाही आणलं थोडंसं.
पेटवूयात. अरे पहिला हेच होता ना,
जळजळ कर रे, थांब.
लहान पोरांना देऊया ना.
हा द्यायचं ते सगळं.
हे तर वाट सगळ्यांना वाटा
हे इथं कापूर आहे रे. काय झालं, संपला का? थांब.
काढ काढ असती ये होईल नका घेतू.
हॅलो
खातोय हे बघ, यांना दे मग, तू नाही खात तर खालचं तोंड ना.
पेपर घे, पेपर लाव.
हे धरे इधर हे घे.
अरे होळीच्या इथे आलो, पेटवतात होळी. हा इथे या पहिला.
सगळ्या काढल्या माळी.
हॅलो खाली.
कविता,
ए बाळा, असं जळेल का ते? कापूर जळेल वरती, कापूर लाव तिथे. जळतं त्याच्यावर टाक का? हा थांब रे, जळेल. हे का रॉकेल आहे ते पटकन जळायला.
हा इकडे फोडायचं नाहीये, असं टाकायचंय. हा आधी टाकू नको.
श्रवण, श्रवण बॉटल कुठे मामाकडे आहे का बघ.
हे बारकी बा या करे बाटली. हे बाबा
पेट्रोलला पण तोटीशिवाय निघणार नाही माझ्या गाडीत. पकड.
छोटी बाटली दे बिसलेरीची. हे घे, जरासं काढ, जरा एवढं लागणार, एवढं.
हे बाजूला मारे लहान मुलांनी.
भाऊजी वरती वायर वायर चालू आहे तो.
हे लायटर, हे लायटर, हे लायटर, लायटर आणि बांबू टावला ना का बाजूला. हे लायटर बांबू काढला बाजूला. आबा हा काढ, आबा आबा हा काढ. ए तेव्हा तिकडे जा, तिकडे जा, तो नको काढू.
तो काढला.
तसं नाही होत, डायरेक्ट अंगावर येते.
चालू आहे, बंद आहे? चालू आहे. नारळ नाही, बाटली पेट.
लक्ष आहे का बोलतो?
क्या कर रहे हो हरी भाऊ, क्या कर रहे हो तुम?
इकडे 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 इकडे.
सुधीर भाऊ, आप कुछ कहना चाहते हो?
इकडे इकडे हो इकडे
इकडे इकडे घ्या बाबा, इकडे घ्या. हे होळीचे मेन आहेत, यांची घ्या शूटिंग.
हा, चला तिथे.
kshan_vlog वाले का कुठे आले?
आता आपण सागर दर्शन गृहनिर्माण संस्था आणि योद्धा मित्र मंडळाचे कार्यकर्ते आपल्याला पुरणपोळी देत आहेत, ज्या आपण पुरणपोळ्या दान करतो. अशा प्रकारे आपण होळी पेटवली आहे. तर भेटू पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.